ढेबेवाडी पोलीस ठाण्यात प्रथमच महिला पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती. ढेबेवाडी, तालुका पाटण येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी यांच्या बदलीनंतर ढेबेवाडी पोलीस ठाण्याला आता पहिल्यांदाच एका महिला पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. काल रुजू झालेल्या शैलजा पाटील यांनी ढेबेवाडी पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला आहे. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. ढेबेवाडी पोलीस ठाण्याच्या इतिहासात प्रथमच महिला अधिकारी मिळालेले आहेत. या प्रसंगी पोलीस कर्मचारी विकास सपकाळ, प्रशांत चव्हाण, माणिक पाटील, अशोक निकम, प्रशांत माने, प्रियंका सुर्वे, पोलीस पाटील विजय लोहार, भगवान मत्रे आदी उपस्थित होते. यावेळी शैलजा पाटील म्हणाल्या की, माझ्या कार्यकाळात कोणावरही अन्याय होणार नाही. मी सगळ्यांना सोबत घेऊन काम पाहणार आहे. परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत, असेही त्या पुढे म्हणाल्या. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, ढेबेवाडी.